लातूर जिल्ह्यात पाचच्या पाच ठिकाणी भाजपचाच नगराध्यक्ष होणार, अरविंद पाटील निलंगेकर यांचा दावा. बिहार निवडणुकीत चमत्कार, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मॅजिक, लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आणि केलेल्या विकासाच्या जोरावर एनडीएने बिहार राज्य पुन्हा जनतेच्या आशीर्वादाने दणदणीत विजय मिळवला आहे. बिहार निवडणुकीचे निकाल बाहेर येताच निलंगा भाजपच्या वतीने भाजपचे नेते अरविंद पाटील निलंगेकर यांच्या अध्यक्षतेखाली महाजल्लोष पक्षाचे झेंडे हातात घेत छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून जेलेबीने व्यापाऱ्यांचे तोंड गोड करण्यात आले. प्रथमतः निलंग्यात बिहार विजयीबद्दल घोषणाबाजी करत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर आणि लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मायक्रो यंत्रणा उभी करून यश प्राप्त करून घेणारे मॅनेजमेंट गुरु अरविंद पाटील निलंगेकर यांच्या नावाशी घोषणा देण्यात आली. लातूर जिल्ह्यातील चार नगरपालिका आणि एक नगरपंचायतीवर भाजपचाच नगराध्यक्ष होणार असल्याचा दावा अरविंद पाटील यांनी केलाय. नुसता दावाच नाही तर काँग्रेसचे मराठवाडा प्रभारी तथा आमदार अमित देशमुख, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष अशोकराव पाटील निलंगेकर आणि काँग्रेसचे लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांना भाजपचे नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी दंड थोपटून ओपन चॅलेंज करत आव्हान दिलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत लातूर जिल्ह्यातील सर्वच नगर परिषदेवर भाजपचाच कमळ फुलणार असल्याचं अरविंद पाटलांनी सांगत निलंगा नगर परिषदेवर तेवीस पैकी तेवीस नगरसेवक हे भाजपचेच राहतील आणि नगराध्यक्ष सुद्धा भाजपचाच राहील, हा माझा चॅलेंज आहे. माझं नाव अरविंद पाटील आहे. जनतेत मनातला विकास करण्याची ताकद आणि क्षमता निलंगेकरांमध्येच असून आणि ते भाजपच जनतेचा चौफेर विकास करू शकतं, असं भाजपचे नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी बिहार निकालाच्या जल्लोषात विरोधकांना दंड थोपटून ओपन चॅलेंज दिले.
अतिशय आनंदाचा दिवस आहे. भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रात सोडून भारतातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला आज विजयाचा आनंदाचा जल्लोष झालेला आहे. जो बिहारमध्ये ऐतिहासिक निकाल झाला दिलेला आहे, शंभर पण येणार नाही असं मध्ये आज भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए दोनशे पर्यंत मजल भार बिहारमध्ये मांडलेली आहे आणि परत एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे तीन एमवर. आज भारतामध्ये परत एकदा मोदीजीचं मॅजिक, महिलांचा आशीर्वाद आणि मेरिटवर काम होणाऱ्या ह्यालाच लोक विश्वासाने पाठिंबा देतात, हे परत एकदा सिद्ध झाल्यात. उगं वळगणा करून मोठ्या मोठ्या गप्पा हाणून लोकांचा दिशाभूल करणं ह्याला लोक कधीच भीक घालणार नाही. आणि इथं पण निलंगा नगर परिषद असेल, लातूर जिल्हा असेल, लातूर जिल्ह्यातल्या प्रत्येक नगरपालिकेत आणि निलंग्याचे प्रत्येक नगर नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच राहणार आहे. आणि मी चॅलेंज देऊन सांगतो, निलंग्यामध्ये तेवीसच्या तेवीस नगरसेवक हे भारतीय जनता पार्टी कमळाच्या समोर त्या सगळे येतील. ऐतिहासिक निकाल निलंगा नगर परिषद लागतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.